नमस्कार यूट्यूब मंडळी, पंढरीनाथ उर्फ पॅडी कांबळेच्या कुटुंबाला पाहिलंय का तुम्ही? तर चला जाणून घेऊया आपण पॅडी उर्फ पंढरीनाथ कांबळे यांच्या फॅमिलीविषयी. बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये पॅडी कांबळे या नावाने मनोरंजन विश्वात लोकप्रिय असलेला अभिनेता पंढरीनाथ कांबळे सहभागी आहे. पॅडीला आपण विविध मालिका, नाटके, सिनेमांमध्ये आजवर पाहिले आहे. पॅडी बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. पॅडीच्या कुटुंबाबद्दल अनेक जणांना ठाऊक नसेल. स्वतः पॅडी सुद्धा त्याच्या कुटुंबाबद्दल जाहीरपणे बोलताना दिसत नाही. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत पॅडी कांबळेच्या कुटुंबाबद्दल. पंढरीनाथ कांबळे यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलेलं आहे. आज संपूर्ण मनोरंजन विश्वात पंढरीनाथ कांबळे याला पॅडी म्हणून ओळखले जाते. पॅडीच्या पत्नीचं नाव आहे अनिता कांबळे. याशिवाय पॅडीला दोन मुली असून त्यांची नावं आहेत आद्या आणि ग्रीष्मा. पॅडीच्या मोठ्या मुलीलाही अभिनयाची आवड असून ती विविध स्पर्धांमध्ये भाग घेते. मित्रांनो, पॅडी सतत आपले फॅमिली सोबतचे फोटो इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करत असतो. पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी याला कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्याने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान उंचवर नेऊन ठेवलेले आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये पंढरीनाथ कांबळे आपला दणका वाजवत आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. पंढरीनाथ कांबळे याला त्याचे चाहते बिग बॉस मराठीचा विनर म्हणून पाहू इच्छित आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, पंढरीनाथ कांबळे हा बिग बॉस मराठीचा विजेता ठरणार की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपल्यांना पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी याच्या कारकिर्दीविषयी आणि त्याच्या फॅमिलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.